मंडळी, उद्यापासून राज्यात पाऊस सक्रिय होण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. अंदमानला निर्माण झालेला कमी दाबाचा पट्टा राज्याकडे सरकणार आहे. त्यामुळे राज्यातील बहुतांश भागात पाऊस सक्रिय होणार आहे. नागपूरसह विदर्भातील काही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट दिलाय. तसेच 24 तारखेला नागपुरात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 23 सप्टेंबरला कोकणातही काही भागात मध्यम व तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. सोमवारपासून नाशिकमध्ये मध्यम ते तीव्र स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. उत्तर महाराष्ट्रात 26 ते 30 ऑक्टोबर दरम्यान पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज हवामान विभागाचा आहे. अंदमान बेटाच्या उत्तरेकडे कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊन ते महाराष्ट्राच्या दिशेनं वाटचाल करण्याची शक्यता आहे. त्यामुळे परतीच्या पावसाला सुरुवात होणार आहे. मराठवाड्यात अनेक भागात पावसाची शक्यता आहे. नांदेडमध्ये 15 दिवसांच्या विश्रांतीनंतर जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. हवामान खात्याकडून आज आणि उद्या नांदेड जिल्ह्यात येलो अलर्ट जारी केला आहे. परभणीत पावसाला सुरुवात झाली आहे. भारतीय हवामान विभागाच्या पुढील 4 आठवड्यांच्या विस्तारित श्रेणीच्या अंदाजानुसार 26 सप्टेंबरपासून पुढील 10 ते 12 दिवस मध्य भारताच्या काही भागांमध्ये.